नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो Havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी नेताजी जाधव. आपण पाहणार होतो नऊ जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर मान्सूनची जी अक्षरेषा आहे ती ॲक्सेस ऑफ मान्सून ती जोधपूर राजस्थान या भागापासून उत्तर प्रदेश याचबरोबर ग्वाल्हेर तसेच धनबाद या भागामध्ये स्थित आहे. म्हणजे प ला पाठीमागच्या आठवड्यामध्ये अक्ष जो ॲक्सेस ऑफ मान्सून ही हिमालयाची पायथ्याशी होती, आता ती दक्षिणेला सरकली आहे. याचबरोबर ऑफशोर ट्रफ आहे तीही सध्या ॲक्टिव्ह आहे. यामुळे Maharashtra तील बहुतांश भागामध्ये संपूर्ण konkan किनारपट्टी असेल, Mumbai, ठाणे, पनवेल, कल्याण याचबरोबर मुरबाड, जंजिरा, पेण, अलिबाग या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता. आज या ठिकाणी I am डीने Red Alert जारी केला आहे व संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला पाहायला मिळाला आहे. येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यामध्ये काही भागामध्ये अतिवृष्टी स सारखा पावसाची शक्यता. आज रात्रीही Mumbai याचबरोबर नवी Mumbai, पनवेल, कल्याण या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तास राज्यात पावसाचा खास करून विचार जर केला तर कोकणातील Mumbai, ठाणे, पनवेल, कल्याण याचबरोबर भिवंडी, वासा, वाडा, वसई याचबरोबर तसेच उल्हासनगर, शहापूर, वसई, तलसारी हा जो भाग आहे या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आहे. या भागामध्ये जोरदार वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता व जव्हार मोखाडा हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर रायगडमधील अलिबाग, माळसा याचबरोबर रोहा, पेण हा जो समुद्रकिनारी भाग आहे या भागामध्ये ही मुसळधार पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. तसेच रत्नागिरीमधील रत्ना रत्नागिरी, राजापूर, लांजा, पाचल, देवरुख, गुवाहाटी सॉरी गुहागर याचबरोबर तसेच पाचल या भागामध्ये व अनुस्कराचा काही घाटाचा भाग असेल या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. पाऊस हा त्या ठिकाणीही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्ह्यामध्येही मध्यम व काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर पश्चिम Maharashtra तील जो संपूर्ण घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर आपण कोल्हापूरचं जर पाहिलं तर कोल्हापूरमधील शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी या भागामध्ये अतिशय जोरदार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर भुदरगड, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, कागल, कोल्हापूर, हातकणंगले, शिरोळ या भागामध्ये हलक्या व मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. सांगली जिल्ह्याचा विचार जर केला तर जत, कवठेमहांकाळ, आटपाडी या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. तसेच खानापूर, वाळवा, तासगाव, इस्लामपूर या भागामध्ये हलक्या व काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर शिराळा तालुक्याचा विचार केला तर चांदोली अभयारण्य, चांदोली, मंदूर, आरळा या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडू शकतो. काही भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता. याचबरोबर याचबरोबर टाकवे, वाटेगाव, कासेगाव, पाचुंब्री याही भागामध्ये मध्यम काही भागामध्ये अति जोरदार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर साताराचा विचार जर केला तर कराड, पाटण या भागात मुसळधार पद्धतीचा, याचबरोबर महाबळेश्वर, वेळा या व सातारा शहर या भागामध्ये हलक्या व मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. आता सोलापूरचं जर पाहिलं तर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मा करमाळा, माढा, माहोळ या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. उर्वरित सांगोला, पंढरपूर, माळशिरस या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे संपूर्ण भागामध्ये पावसाची दाट शक्यता, हा सार्वत्रिक पद्धतीचा पावसाची शक्यता. मात्र पश्चिम Maharashtra तील pune, कोल्हापूर, सांगली, सातारा हा भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर जो घाटमाथ्याचा भाग आहे त्याचबरोबर आपण प-, पुण्याचा विचार जर केला तर पुण्यामधील दौंड, इंदापूर, शिरूर हा जो भाग आहे या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, त्याचबरोबर lonavala, खंडाळा या भागामध्ये जोरदार ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर जुन्नर, घोड, राजगुरुनगर तसेच सासवड या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता, काही भागामध्ये ढगाळ वातावरणही राहू शकतं. त्याचबरोबर नगरचा जर विचार जर केला पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, अहमदनगर संपूर्ण तालुका, याचबरोबर पाथर्डी या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. जो उत्तरेकडील भाग आहे श्रीरामपूर, अकोला, राहुरी, नेवासा या भागामध्येही उद्या द-, रात्रीनंतर पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण विद Marathwada चा जर विचार जर केला तर Marathwada चा नांदेड, लातूर या भागामध्ये अतिशय मुसळधार ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर हिंगोली, परभणी, ला जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील संपूर्ण भाग या भागामध्येही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. व धाराशिव, बीडचा दक्षिण भाग, याची आष्टी, पाटोदा, बीड, जामखेड, अंबेजोगाई या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग असेल, पैठण, औरंगाबाद, गंगापूर या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर त्याचबरोबर आपण खानदेशचा विचार जर केला, खानदेशमधील nashik, चांदवड, येवला, नांदगाव, मालेगाव, सटाणा या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडू शकतो. याचबरोबर दिंडोरी, कळवण, सटाणा, सरगणा, निफाड या भागामध्ये मध्यम व हलक्या सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर इगतपुरीमध्ये जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर जळगाव संपूर्ण जिल्हा या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. या धुळेचं पाहिलं, धुळे, शिंदखेडा, शि-, शिरपूर या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर नंदुरबार संपूर्ण जिल्हा भाग हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर आज विदर्भाचा जर विचार जर केला तर बुलढाणा, चिखली या भागामध्ये मात्र अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. या ठिकाणी अतिवृष्टी एक दोन ठिकाणी पाहायला मिळू शकते. याचबरोबर lonavala, सिंदखेड राजा या भागामध्येही मध्यम व मुसळधार पद्धतीच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अकोला संपूर्ण जिल्हा, वाशिम, याचबरोबर अकोला, यवतमाळ आणि अमरावतीचा जो उत्तरेकडील भाग आहे चिखलदरा धरण या भागामध्ये ही जोरदार ते अतिजोरदार पावसाची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर वर्धा, Nagpur, ब-, अमरावतीचा दक्षिण भाग असेल, चंद्रपूर दक्षिण भाग, गडचिरोली या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर pune, रायगड, याचबरोबर Mumbai, सातारा, रत्नागिरी, याचबरोबर सिंधुदुर्ग हा संपूर्ण भागामध्ये Red Alert जारी केला आहे. याचबरोबर कोल्हापूर, ठाणे, पालघर या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर संपूर्ण जिल्हा राज्यामध्ये Marathwada असेल, vidharbha असेल, खानदेश असेल या भागामध्ये येलो अलर्ट जारी केलेला पाहायला मिळाला. याचबरोबर विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ या तिन्ही जिल्ह्यामध्येही ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. हा आज रात्रीचा हवामानाचा अंदाज आहे. याचबरोबर उद्याचं जर पाहिलं तर pune, सातारा, रत्नागिरी, याचबरोबर सिंधुदुर्ग आणि सांगलीचा जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्येही ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. व संपूर्ण राज्यामध्ये जर पाहिला तर येलो अलर्ट जारी केलेला पाहायला मिळेल. हे होतं उद्याचा havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.